आजच्या सभेचे अध्यक्ष, विधिमंडळातील माझे सहकारी प्रताप पाटील चिखलीकर, ज्यांनी आता आपल्या पुढे विचार मांडले ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी नवाब मलिक साहेब, माजी आमदार मोहनराव हंबर्डेकरजी, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, नांदेड उत्तरचे, नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, तसंच भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, ज्यांचा आज पक्षप्रवेशाच्या निमित्तानं हजारोच्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिला, ते शिरीष भाऊ गोरठेकर, कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, तसंच सुभाषराव देशमुख गोरठेकर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रवीण पाटील चिखलीकर, दिलीपराव धर्माधिकारी, सर्व उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सेलचे माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे वेगवेगळ्या पदांवर काम करणारे माझे सहकारी आणि आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर यांच्या आणि त्यांच्या सर्व समर्थकांचं मी स्वागत करतो. सर्व माझे उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ आणि बंधू भगिनींनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला खरं तर आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी दिवाळी झाली, आपण लक्ष्मीपूजन केलं, त्याच्यानंतर आपण पाडवा केला, त्याच्यानंतर भाऊबीज केली, तुळशीचं लग्न होईल त्यावेळेस दिवाळी खऱ्या अर्थाने संपेल, परंतु महत्वाचे दिवस तर दिवाळीचे आपण सगळ्यांनी पार पाडले. मी सुरुवातीलाच आपल्याला या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना हे येणारं नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. परमेश्वरचरणी तशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मित्रांनो, हे बऱ्याच दिवसापूर्वी ज्यावेळेस माझी आणि शिरीष भाऊंची तसंच कैलास भाऊंची बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की दादा, आम्हाला इकडंच पक्षप्रवेश त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्याकरता तुम्ही मोंढा उमरीच्या परिसरामध्ये आलं पाहिजे. मी त्यांना कबूल केलं. दिवाळीच्या नंतर थोडीशी माझी 3-4 दिवस तब्येत जरा बरी नाही, पण मी आज ठरवलेलं होतं काही झालं तरी कार्यक्रमाला जायचं आणि या सर्व मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित राहायचं.
मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं शिरीष भाऊ देशमुख, कैलास भाऊ देशमुख आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी मनापासून स्वागत करतो. आणि आपण पण प्रचंड संख्येने उपस्थित राहायला सकाळी सकाळी ज्याचा उल्लेख शिरीष भाऊंनी केला की काल पाऊस होता, सध्या ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. मित्रांनो, मी देखील गेली 35 वर्ष समाजकारण राजकारण करणारा एक कार्यकर्ता, परंतु जुनी लोक मला सांगतात की Ajit_Pawar गेल्या अनेक वर्षात मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला, मे महिन्यापासून, मे महिन्यात तर कधीच महाराष्ट्रात पाऊस पडत नाही, पण तेव्हापासून पाऊस सुरू झाला तो अजून थांबायला तयार नाही. अजून येलो अलर्ट हा महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये सांगितलेला आहे. त्याचाच परिणाम काल आपल्या या परिसरामध्ये पाऊस पडला. काल मी मुंबईमध्ये होतो, तिथेही पाऊस पडला, पुण्यामध्ये देखील पाऊस पडलाय. आणि हे जे काही संकट आहे त्याच्यावर माझा बळीराजा काम करत असताना अडचणी येत आहेत, सगळ्या काही गोष्टी होत आहेत, मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यातून माझा बळीराजा कसा परत उभा राहील याही बद्दल आम्ही त्यांना पॅकेज दिलेलं आहे. मी सकाळी मुंबईवरून आलो नांदेड एअरपोर्टला, त्यावेळेस कलेक्टर, SP, CO, महानगरपालिका आयुक्त सगळे अधिकारी भेटले. मी सर्वांना विचारलं की तुम्ही पंचनामे केलेले प्रस्ताव जे पाठवले ते सगळेच्या सगळे मंजूर करून आम्ही पाठवलेले ते ज्याच्या त्याच्या अकाउंटला गेले का? EKYCच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात EKYC फार महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची EKYC झाली नसेल त्यांनी ती EKYC करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिचे हक्काचे जे काही पैसे आपण महिलाला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे, ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी करतो. एक गोष्ट खरी आहे, शिरीष भाऊंचं प्रास्ताविकामध्ये भाषण ऐकताना मी फार बारकाईनं लक्ष दिलं. शिरीषभाऊंनी भाषण केलं, भाऊसाहेब देशमुख गोरठेकरांनी केलं, प्रतापराव चिखलीकरांनी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा ठेवला, इतर काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. नवाब मलिक साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, एकंदरीत तुमच्या माझ्या देशाचा एक जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बघितलं, अनेक प्रांत, अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, सगळेजण आहेत. मी आल्यानंतर इथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे नतमस्तक झालो. ते आपल्या सर्वांचं दैवत आहे. त्या काळामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जातीभेद केला नाही, त्यांनी धर्माधर्मामध्ये अंतर पाडून दिलं नाही, सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेतलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं.